हॅलो गाईस, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग आहे संडे स्पेशल. संडे म्हटलं की आठवडाभर तर त्रिशूची स्कूल असते, त्यामुळे लवकर उठावं लागतं. तर संडेला लेट उठणं हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे. तर उठली मी 9:30ला, कारण पोरं उठून गेले, ते पोरं झोपूच देत नाही एकदा उठले की. तरी मला जेवढी झोप पूर्ण करायची असते तेवढी मी करतेच. मग मुलांच्या छान अंघोळी घातल्या, मस्त डोकं वगैरे धुवून दिलं, कारण हप्त्याभर तर काही जमत नाही. त्रिशाचे केस मग ओले राहून जातात, स्कूलला तसंच नाही पाठवता येत. मग संडेलाच धुणं होतं. मुलांच्या आंघोळी घातल्या, माझी आंघोळ झाली. आता मस्त मम्मीने नाश्ता केला आहे. बघूया काय केलं मम्मीने नाश्त्याला.
शाळेत जे मॅडम शिकवतं ना पोयम इंग्लिशमध्ये,
आज मंगळवार ते शिकवतो.
तू मागे म्हणून दाखवली ती ना आजीला.
काय?
पोयम तुझ्या बुकमधल्या.
कोणते? 1
1 2 3 4.
चला मंडळी, या नाश्ता करायला. आज नाश्त्याला बनवलं आहे वडा रस्सा, खमंग आणि चहा. चहा तर लागतोच.
हां, काय हे का ते ते मागत होते.
आमच्या घराला आम्ही काही दिवसात रेस्टॉरंट म्हणून घोषित करून देणार आहे, कारण आमच्या घरात सकाळ संध्याकाळ रेस्टॉरंटपेक्षा बी खतरनाक मेनू होत असतात आणि आम्ही आमच्या जिभेचे खूप चोचले पुरवत असतो आणि त्याचा परिणाम असा होतो की माझी तब्येतच कमी होत नाही. आज आमच्या घरात एक नवीन बदल होणार आहे गाईज, आणि तो म्हणजे आम्ही आज आमच्या देवखोलीचा दरवाजा बसवतोय. तर दरवाजे आलेत, डिलिव्हरी झाली घरापर्यंत. आता थोड्या वेळात कारागीर आला की ते बसवून पण देतील दरवाजा. आणि तुम्ही सांगा मला कसा दिसतोय दरवाजा मंदिराला. खरं तर देवखोलीचा दरवाजा एवढा अर्जंट पण नव्हता, पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलंच होतं कान्हा किती आगाऊपणा करायचा, कधी आरतीच उचलून आणायचा, कधी अगरबत्ती उचलून आणायचा. त्याला 2-3 वेळा फोड पण आला त्याचा, आणि किती सांगितलं तर तो ऐकायचाच नाही. देव पण उलटे सुलटे करून ठेवायचा, त्यामुळे दरवाजा बसवावाच लागला आणि ते मनावरच घेतला आम्ही.
खरं तर गाईज, अजून आमचं इंटेरियर बाकी आहे आणि आम्हाला इंटेरियरची अशी खास गरज पण नाही वाटत, कारण घराचं कामच इतकं सॉलिड झालं आहे ना की घरात एंट्री करताच असं घर एकदम जबरदस्त दिसतं. पण तरी इंटेरियर महत्त्वाचं आहे असं म्हणता नाही येणार की इंटेरियर केलं नाही तरी चालेल. ते तर मी करणारच आहे, पण हळूहळू सर्व होईल. कारण आम्ही आधी ज्या महत्त्वाच्या गोष्टी त्यांना प्रायोरिटी दिली. महत्त्वाच्या म्हणजे जसं की washing machine, CCTV camera, inverter, solar अशा ज्या महत्त्वाच्या, अगदी महत्त्वाच्या गोष्टी त्या आधी आम्ही केल्या. नंतर आता हळूहळू इंटेरियर पण करू. सायंकाळी त्रिशू अशी खेळते आणि संडे असल्यावर तर जास्तच कहर असतो. बिचारा दादू आवरून राहिला आता त्रिशूने केलेला पसारा. पावसाळ्यात हे दरवाजे पण असे अचानक फिट बसायला लागतात, त्यामुळे तो दरवाजा पण घासून घेतला. तर गाईज, फायनली दरवाजा बसवून झालाय. हा फायनल लुक आहे. बघा, आवडला का तुम्हाला? कमेंटमध्ये सांगा कसा आहे दरवाजा. चला गाईज, आजसाठी एवढंच. व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा. असेच व्लॉग बघत राहण्यासाठी अजून पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.